मला खाऊच घालत नाही.
मग तुला म्हणून राहिला तो. जॉनीची गर्लफ्रेंड पण आहे माझी प्रिय ढेरी. तर आता आम्ही आलो आहे माझ्या दुसऱ्या घरी.
आम्ही इंस्टावर असतो ना, खूप वेळा बघितलं रील्स वगैरे. भेटू द्या म्हणलं.
दोपहर 12:30 बजे.
आता कुठेतरी खायला जाऊ ना, मला भूक लागली आहे. सकाळपासून फिरत आहे आपण त्या कर्टनसाठी. सांगा ना तुम्ही यांना काही, मला खाऊच घालत नाही,
नाही ना खाऊ.
एक बम से उड़ा दूंगा एक.
उपाशी ठेवते.
नाही रे नाही रे, जाऊ आपण खालतो चला.
दोपहर 1:15 बजे.
खायला दिलं जॉनीला. आता हे तर खाऊन नाही राहिला. खा जॉनी, ते घे पटकन खाते जा, आम्ही चाललो मग, नाही तर बाय बाय. जॉनीची गर्लफ्रेंड पण आहे, ते चुपचाप खाऊन घेते बिचारी, तिने खाऊन नाही टाकलं, ते सुकडी झाली, तिला खायला नाही भेटत. हा माजला याला खाऊ घालतो ना जास्त. तर जॉनी आमच्या इथचा नाही आहे, आमच्या घरचा नाही आहे, रस्त्यावरचा डॉगी आहे तो. कोणातरी आधी पाळला होता आणि मग सोडून दिला, पण तरी आता आमच्या तिथे येऊन जेवते तर आमचं सगळं ऐकते तो. खाऊन राहिली जॉनी.
खाल्ला तिने, त्याला आवडला नाही ते
शेंबडे.
जॉनी का दिल बड़ा है.
क्रीम रोल, त्याला आवडला नाही तो क्रीम रोल.
नहीं नहीं, जॉनी का दिल बड़ा है, प्यार के लिए उसने क्रीम रोल.
असं काहीच नाही आहे, असं काहीच नाही आहे. पहिले तो खाते आणि मग त्याला जर वाटलं पोट भरलाय बा आता, मग तिला आवाज देते खाऊन घे म्हणते, आताच असं आराम करा. पण त्याच्यावर लय प्रेम आहे, दोघं सोबतच असते दिवस रात्र.
दोपहर 3:30 बजे.
माझी प्रिय ढेरी, तू कुठेच जाणार नाही आहे, कारण मी ठरवलं होतं कालपासून खूप येणं की गुलाबजामुन मी लास्टचा खाऊन घेतला काल, आणि श्रावण सोमवार आहे तर बायकोला तर उपवास आहे, पण मी म्हटलं आजपासून डाएट करेन मी, इकडे जाईन, जिमला जाईन, तिमला जाईन. पण बायकोने माझ्या शेवळ्याची खीर बनवून आणली आहे. आता बायकोने एवढ्या प्रेमाने बनवली खास लागन. ढेरी, you are not going any more.
दोपहर 3:45 बजे.
आमचा लक की आज तुम्ही आम्हाला भेटले.
तर आता आम्ही आलो आहे शॉपिंग करायला. परमिशन आहे का आतमध्ये? बनवणं नव्हते ते आधी, आता बनवतो. तर सिक्युरिटी पार करून आम्ही चाललेलो आहे. वाईफने घेतलेला आहे ओझा हातात. दुनियाभराची गर्दी असते डीमार्टला सॅटर्डे संडे, म्हणून आम्ही आज मंडेला आलो. मंडेला येऊन पण गर्दी बघा इथं. हॅलो, अरे thank you. तर आम्ही सगळे रेनकोट बघून झाले, पण आमच्या मॅडमचं म्हणणं होतं की त्यांना हॅलो, त्यांना डीमार्ट मधला यूज अँड थ्रो वालाच रेनकोट पाहिजे ट्रिपसाठी, तर तोच बघायला आलो आहे का इथे.
शाम 5:15 बजे.
आम्ही जसं गेलो ना, आम्ही तसंच बघितलं. आम्ही बघितलं आहे दादांना. आम्ही इंस्टावर असतो ना, खूप वेळा बघितलं रील्स वगैरे.
युट्यूबवर पाहत असता का व्हिडिओ?
हा, युट्यूबवर. हो हो हो.
ब्लॉग्स मध्ये येणार तुम्ही आता.
हा हा हा.
तर मित्रांना सांगा लाईक शेअर सबस्क्राईब करायला. तुम्हाला पण म्हणते
हो हो, नक्की नक्की नक्की.
I am big fan of you. आम्ही आता डीमार्टला गेलो होतो आणि खूप सारी शॉपिंग केली आहे.
या 3500चा येणं किराणा बी नाही, नुसतं डिटर्जंट आणि हे ते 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 3500.
कसे आहात तुम्ही? ओळखलं का मला कोण आहे मी? रस्त्याने खूप धूळ आहे म्हणून बांधावं लागतं हे. कसे वाटत आहे आमचे ब्लॉग्स डेलीवाले ते नक्की सांगा आम्हाला कमेंट करून. जस्ट आम्ही आता शॉपिंग करून निघालो डीमार्टच्या बाहेर. खूप थकलो शॉपिंग करून, माझे खूप पाय दुखले,
पाय दुखले फक्त, कारण की विनाकारण उभी ठेवते, घेत तर काहीच नाही, पाहत राहत नुसतं.
कारण सगळं सामान फक्त हेच घेतात, माझं काहीच कामाचं आहे.
कळलं? ये ना, ये ना, समोर ये ना.
नाही का?
काय म्हटलं?
भेटू द्या म्हणलं, तुमचे फॅन आहो ना आम्ही.
बरं, या साईडले. कुठून आले?
आम्ही
बापरे, दिग्रस वरून इकडे फिरून आले.
आम्ही गेलो होतो दादा चिखलदरा फिरायला.
नाईट आउट व्हाईट आउट चालू आहे.
नाही, चिखलदरा गेलो.
सगळं आता चिखलदरा गेलो होतो रात्री, आता जायचं होतं घरी. आपल्या विदर्भाचं नाव एकदम म्हणजे असं तुम्ही लौकिक करून टाकलं दोघा जणांना. काकू पण
अरे धन्यवाद.
काकूचं पण लय मोठं योगदान आहे याच्यातली.
हा, तर यवतमाळहून आल्या भाऊ लोक आणि आता आपण युट्यूबवर ब्लॉग सुरू केले डेली ब्लॉगिंगमध्ये, तर तुम्ही दिसणार आहे.
दिग्रस
तुमच्या दोस्ताला सांगा, पाहून राहिले असेल तर तुम्ही बी लाईक शेअर सबस्क्राईब करा रे, करा ना.
सगळेजण करा, दादाला सपोर्ट करा, आपला
सगळेजण करा, सगळेजण.
अरे बापरे,
माणूस मोठा करा.
हॅलो.
हाय, thank you भेटल्याबद्दल.
आम्ही आता राख्या घ्यायला आलोय. मॅडमला काहीतरी म्हणायचं होतं. काय म्हटलं तू?
राख्या किती महाग आहे म्हटलं, 65 70 वगैरे.
आता तेवढ्याच झाले.
मला 5 राख्या घ्यायला लागते.
5 भाऊ दिले.
हो.
हा हॅलो.
आज तुमचे व्हिडिओ पाहता आम्हाला छान वाटतं. फोटो काढू का?
हो हो, काढा ना, काही प्रॉब्लेम. नमस्कार मित्रांनो, आपले आवडते प्रिय अमरावतीकर. तुमच्या अमरावतीचे पेज कोणतं फॉलो करायचं? अमरावती पेज अमरावती क्लबच फॉलो करा फक्त.
अमरावती क्लब.
तर त्याचे हे आलेले ॲडमिन आम्हाला चहा पिता पिता भेटले. तुमचं काय म्हणणं आहे मॅडम याच्यावर?
काहीच नाही, खूप दिवसानंतर दर्शन झाले.
लग्नानंतर घरी नाही आले म्हटलं, काऊन बारीक काऊन झाला म्हटलं?
हा तेच.
यामध्ये टेन्शन ना बारीक झालो आणि आता लग्न करावं वाटते कधी कधी, पण आता कधी कधी कोणाकोणाचे व्हिडिओ पाहतो मग थोडं
टेन्शन टेन्शन ना बारीक झाला तो.
तुला म्हणून राहिला तो.
अरे
आपल्याला म्हणून राहिला.
तर मग लग्नाने भरोसा उठला. तर थोडं 2-3 वर्षात नाही करत. जेव्हा असं मला चांगलं काही बम खुश खबरी वाटन की बा अरे बा चांगलं खुश आहे दोघं जण, तेव्हा मग विचार करन.
ये
आम्ही दोघं तसे पण खुशच आहे. आता पण खुश आहे, आधी पण खुश होतो आणि नेहमी खुश.
नाही, व्हिडिओ पाहिल्यावर म्हणणार मी, व्हिडिओ मध्ये म्हणत आहे.
याला एकच ऑप्शन आहे आता लग्नाचं, संन्यास घ्या लागते. काहीतरी चांगलं दिसन त्या दिवशी, असं काहीच नसते.
नाही करतो ना, नाही नाही करन ना, नाही नाही करन ना, करन ना, एक वेळा करन.
तर लोक तुम्ही वाट बघत असाल याच्या लग्नाची, तर याच्या लग्नाचा ब्लॉग टाकू आपण, त्याच्यासाठी लवकर लग्न कर म्हणा.
नक्की लवकरात लवकर 2-4 वर्षात फिक्स आहे.
हा.
एक वेळा करू म्हणते.
काय कचोरी खाताय? कचोरी?
नाही, बाय बाय.
शाम 5:45 बजे।
म्हणतात बायकोचं ऐकायचं.
बायकोनच पाडलं,
बायकोने नाही पाडलं, बायको तुला हेल्प करत होती तू.
स्वतः धक्का दिला आणि हेल्प नाही करून राहिली, व्हिडिओ काढून राहिली ती.
<laughs> माय गॉड. बायकोनी म्हटलं मी पकडते, मी पकडते, नाही तुझ्या आतमध्ये मी आणतो, मी तुझ्या आतमध्ये मी आणतो. मग मी गेली, मग मी गेली तर तू पाडलं पटकन ते.
जा मग. जा, जा.
<laughs> म्हणून बायकोची हेल्प घ्यायची नाही. मी घेशील ना याच्यानंतर?
जा.
घेशील ना तुम्ही?
अशी करत नाही तू स्वतः.
ओ my God.
हो पुढं.
ठीक.
हाय.
तर मग 15 नंतर बघू.
नवीन नवीन पाहुणे.
15
काय लुक देत आहे, वाव, सेक्सी, मस्त, छान.
दळणाची पिशवी
किती वाजता झाले?
ते आत्ता झाली जस्ट.
ती आता आली म्हणजे ते आता जाणार नाही अजून.
मी एका घंट्यापासून वाट पाहत आहे इथं. मला बरं नाही आहे, मी तरी पण बसून आहे काकूसोबत गोष्टी करत.
आणि काकूचा फोन नव्हता उचलला बड्डेल, त्याचं काय एक्सप्लेनेशन दिलं?
बरं नव्हतं.
काकूचा फोन नव्हता, मला बरं नव्हतं, मी सांगितलं होतं.
जाना बे, जाना बे.
ए खरंच मला बरं नव्हतं.
तर बरं नसल्यावर मित्रांनो फोन उचलता येत नाही असं म्हणणं आहे वैभवीचं.
मी उचलतच नाही. मी सरळ माहिती का, एक तर माझा फोन ऑफ असते, मला बरं नसलं तर.
फॉलोअर वाढल्यावर असंच असते.
काही नाही, असं काही नाही, माझ्या फोन.
ते म्हणते बिग बॉस मध्ये म्हणते मोठ्या मोठ्या लोकांना पुण्यावाले कोणालाच बोलावलं नाही, म्हणजे कसं काय बोलावलं तुम्हाला बाकीच्या लोकांना?
बापरे काकू, असं नाही म्हटलं. हे बिलकुल काकू
तुम्हाला म्हणजे बाकीचे क्रिएटर्स नाही का, आता ती व्हिडिओ दाखवला, ती व्हिडिओ नाही पाहिलाय.
अच्छा,
तर मी म्हटलं ओळख, हा ओळखत नाही म्हणे.
मी म्हटलं मी बाकीच्यांना नाही ओळखत म्हटलं तिच्यातल्या, असं म्हटलं. एकच होती, तिला ओळखते म्हटलं फक्त, ती व्हिडिओ बनवते.
ते आमच्यासाठी नवीनच होते ना, आम्ही नाही ओळखत त्यांना.
मी नाही ओळखत कोणाला बाकी, तिला एकटीला ओळखतो.
त्याच्यासाठी रोज व्हिडिओज बनवावे लागतात, मेहनत करावं लागते. हाय,
बाय, भेटू उद्या. त्याचा कॉल लागतच नाहीये काकू, त्याचा फोन स्विच ऑफच असते नेहमी. त्याला सांग रे दोन गोष्टी जाऊन परीक्षी.
कोणाला बाहेर चुकल्या करते परीक्षेत.
शाम 6:45 बजे।
तर आता आम्ही आलो आहे माझ्या दुसऱ्या घरी, जयसिंगकर फॅमिलीकडे. काका आहे घरात. ते म्हणते खूप दिवसाचं भेटलो नाही म्हणते, चल म्हणते. काकू कुठे आहे ना? आणि घरीच हा फिश टँक बनवलेला आहे, दादानी बनवला ऍक्च्युली याच्या, आणि बहुतेक बिझनेस पण सुरू केला आहे. जर असेल तर मी नंबर टाकून देईल तुम्हाला, जर असा बनवून पाहिजे असेल तर दादा बनवून देईल. मी पहिले दादाला विचारतो, बघून घ्या. काकू गोष्टी करून राहिल्या इकडे.
अरे हो, ये.
<laughs> तुला मी दिसल्यावर म्हणते किरणनी आली का म्हणते, मी राहिलो बाजूला. <laughs>
रात 8:15 बजे।
किरण मला विचारत होता की तू आखाडीला किती दिवस राहिली घरी? म्हटलं मी 3च दिवस राहिली, चौथ्या दिवशी वापस आली. म्हटलं मुंबईला जायचं होतं म्हणून तिकडे.
खोटारडी.
मी खोटं
6 दिवस, 7 दिवस राहिली मित्रांनो.
काही बापरे बाप.
चलो काका बाय. अरे काकू बाय.
बाय.
बाय. लेकरं नाही तुझा म्हणून येत नाही तू.
नाही नाही असं थोडी नाही, स्वतःहून येतो मी. तर मागे म्हटलं तर पियुष म्हणे तुम्ही पुण्याला गेले आहे म्हणे.
हो.
तेव्हाच येणार होतो. पियुषसाठी काही बोलायचं आहे? पियुष पाहून राहिला ब्लॉग. मी याच्यासाठी बोला म्हटलं, त्यांचा जो पोरगा आहे पियुष, माझा जो बेस्ट फ्रेंड आहे, तो जापानला असतो, तर नेहमी काकू मिस करत असतात. तर मी म्हटलं काहीतरी म्हणन, पण आता काकू म्हणे आम्हीच चाललो म्हणे तिकडे. <laughs>
काकूंनी सरप्राईज दिलं. आणि मला तुम्हाला हे विचारायचं होतं की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत आहे की नाही डेली व्लॉग्स, ते आम्हाला सांगा. तुम्ही आम्हाला कमेंटच नाही करत आहे. तुम्ही कमेंट नाही करणार तर आम्हाला समजणार नाही. सो प्लीज कमेंट करा आणि आम्हाला सांगा की आमचे व्हिडिओ कसे वाटत आहे तुम्हाला. लाईक शेअर सबस्क्राईब पण करा प्लीज. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, ठीक आहे? Tata, bye bye, good night.